हॅलो, आज मी तुम्हाला सांगणार आहे की पावसाळ्यामध्ये स्किन केअर काय पाळायला पाहिजे, do's and don'ts of skin care in monsoon. तर सर्वप्रथम आपण नेहमी म्हटलंय असं की क्लेन्झिंग, टोनिंग, मॉइश्चरायझिंग केलं पाहिजे. तर सोप फ्री क्लेन्झर्स वापरा तुम्ही, कारण बाहेर खूप ह्युमिड वातावरण असतं. त्याचबरोबर टोनर तुम्ही लावलंच पाहिजे, मिनरल बेस्ड टोनर वापरलं पाहिजे. अगदी सिंपल, अगदी घरगुती उपायांमध्ये लावायचं झालं तर तुम्ही ग्लिसरीन ॲड करू शकता. पाणी घ्यायचं एक चमचाभर, त्याच्यामध्ये तीन ते चार थेंब ग्लिसरीनचे टाकून तुम्ही त्यांनी पण टोनिंग करू शकता किंवा मध टाकू शकता ग्लिसरीनच्या ऐवजी. त्याचबरोबर मॉइश्चरायझर नक्की केलं पाहिजे. जरी बाहेर ह्युमिड वातावरण असेल तरी बऱ्याचदा स्किनला हायड्रेशनची खरंच गरज असते आणि जेवढं तुम्ही स्किनला हायड्रेट ठेवणार तेवढं या वातावरणासाठी खूप बेस्ट आहे. त्याचसोबत जर आपण कोणी मेकअप करत असाल डेली बेसिसवरती तर तुम्ही मिनरल मेकअप नक्की कॅरी केला पाहिजे. Vitamin C as a night cream म्हणून जरूर वापरलं पाहिजे. तर तुम्हाला ह्या टिप्स कशा वाटल्या हे आम्हाला तुम्ही खाली कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि see you in the next video.